हाय फ्रेंड्स, माझं नाव Reshma आणि मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते माझ्या Reshma मी स्वानंदी या यूट्यूब चॅनलवरती. फिरायला जायचा प्लॅन खूप दिवस चालला होता, पण तो काय मात्र सक्सेस होत नव्हता. पण शेवटी आज तो दिवस आला. आता फिरायला कुठे जायचं हे सुद्धा आमचं अजून फिक्स नव्हतं. घरातून फक्त बॅग उचलून निघालो होतो. रिक्षामध्ये बसलो. पुढे काही अंतरावरती गेल्यानंतर माझी बहीण आणि श्रीषाचे काका आम्हाला भेटणार होते आणि त्यांच्याबरोबर आम्ही पुढचा प्रवास करणार होतो. पहिलं ठरवलेलं की स्कूटीने जायचं, पण अचानक पाऊस, थंडी यामुळे ठरवलं की नको, चला आपण फोर व्हीलरने जाऊया. अजूनही आम्ही फिक्स केलं नव्हतं कुठे जायचं ते. आता आम्ही गाडीमध्ये बसून डिस्कशन करणार होतो.
श्रीषा, काहीतरी खाऊ आणलं आहे आज मी. नको तुला?
घे बाबड्या, मावला सांग माझं येते.
माझं आहे, माझं आहे, माझं आहे.
शेवटी सगळ्यांचं मत झालं आणि आम्ही आमचं ठिकाण ठरवलं.
हा, mahableshwar.
कुठे चाललो आहोत आपण? Way to
mahableshwar.
सगळे मजा करत, गंमत जम्मत करत, गप्पा मारत आम्ही आमचा प्रवास सुरू केला. खूप छान वाटत होतं. खूप दिवसानंतर आम्ही एकमेकांना भेटलो होतो. पिल्लू सुद्धा आपल्या माऊला भेटून खूप खुश होती. तिला माहित आहे आता माऊ माझी खूप लाड करणार, मला खूप सारे गिफ्ट घेऊन देणार. आम्ही आता सातारा ते mahableshwar प्रवास सुरू केला होता. घरातून निघायला खूप उशीर झाला होता. आम्ही ठरवलेलं की निघायचं 9 वाजता, निघालो 11 वाजता. त्यामध्ये परत रिक्षा भेटत नव्हती, रिक्षा भेटली आणि मग आम्ही ह्यांना भेटलो. मग आम्ही या गाडीत शिफ्ट झालो आणि पुढचा प्रवास सुरू केला. घाटांमधून जाताना खूप छान वाटत होतं. हिरवळ होती सगळीकडे, थंड वातावरण होतं, ऊन पण होतं आणि थंडी पण होती, पण तरी मस्त वाटत होतं. खूप दिवसानंतर आम्ही सगळे एकमेकांना भेटलो होतो. आणि हे बघा आम्ही पोचलो कुठे. जायचं होतं mahableshwar आणि पोचलो panchgani ला. हे असंच असतं, जे काय होतं ते चांगल्यासाठीच होतं. आम्ही ठरवलं एक आणि झालं एक. पण panchgani म्हटलं, पाचगणी म्हटलं तरी पण खूप छान असं पर्यटन स्थळ आहे. तिथे आम्ही सिडनी पॉइंटला भेट द्यायचं ठरवलं.
आम्ही पहिलं ठरवलं होतं की वन डे पिकनिक करायची, सकाळी जायचं संध्याकाळी रिटर्न यायचं. पण आम्हाला निघायलाच खूप उशीर झाला होता ऑलरेडी. आम्ही पोचलोच 3 वाजता होतो. मग सगळ्यांनी डिस्कशन केलं आणि ठरवलं की आपण वन नाईट स्टे करूया. पहिलं panchgani फिरूया आणि नंतर mahableshwar. आता इथं आम्ही सिडनी पॉइंटला आलो होतो. हे panchgani जवळचं एक सुंदर असं पर्यटन स्थळ आहे. panchgani पासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर असेल हे. आता मी कन्फ्यूज आहे panchgani आणि panchgani. सारखं माझ्या तोंडामध्ये panchgani येतं, पण ह्याचं खरं नाव panchgani आहे. येथून कृष्णाचं खोरं दिसतं, वाई शहर पूर्ण दिसतं स्पष्ट. या टेकडीचे नाव सर सिडनी बेकवर्ड यांच्या नावावरून ठेवण्यात आलेलं आहे. आम्ही इथे आलो तेव्हा आम्हाला असं वाटलं तिकीट असेल किंवा काही पैसे घेतील, पण नाही हा, इथे काहीच तिकीट पण नव्हती. हे पूर्णपणे विनामूल्य होतं. आणि इथे एकदा तरी भेट दिलीच पाहिजे. बघा किती सुंदर असा निसर्ग आहे, किती छान पॉइंट आहे. ते फोटो एवढे सुंदर फोटो येत होते ना, मला तर असं वाटतं स्पेशली फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी लोक इथे नक्कीच येत असतील. आणि हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामधले एवढं सुंदर, ह्याच्यापेक्षा बेस्ट असं ठिकाण फिरण्यासाठी कोणतंच नसेल. आमच्या इथल्यांनी पण सुरुवात केली फोटोज काढायला, व्हिडिओज काढायला. एकमेकांचे फोटो काढत होतो, व्हिडिओ बनवत होतो. खूप छान वाटत होतं. त्यांनी फिरण्यासाठी एवढं सुंदर प्लेस तयार केलं, एक गार्डन तयार केलेलं होतं. खूप छान होतं. पाण्याची उत्तम सोय होती पिण्याच्या. निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे एवढं सुंदर ठिकाण खरंच मन मोहित करत होतं. आणि ते फोटो काढण्याचा मोह बिलकुल आवरला जात नव्हता. एवढे फोटो काढले आम्ही, खूप फोटो काढले आणि खूप सारे व्हिडिओ सुद्धा आम्ही ते बनवले. मला जर कोणी विचारलं की panchgani सर्वात सुंदर असं पर्यटन स्थळ कोणतं आहे, तर मी सांगेन की ते जर पॉइंट आहे सिडनी पॉइंट. खरंच खूप सुंदर असं पर्यटन स्थळ आहे.
माझे काय?
घरातून निघताना आम्ही कोणत्याही प्रकारचं प्लॅनिंग केलं नव्हतं. फक्त एवढं प्लॅनिंग केलेलं की mahableshwarला जायचं, सकाळी जायचं, संध्याकाळी रिटर्न यायचं. पण पूर्ण प्लॅनच चेंज झाला. आम्ही mahableshwarला जाता जाता पोचलो panchganiला. तिथे फिरलो आणि नंतर ठरवलं की आता आपण काय करायचं, एक नाईट स्टे करायचा. पण एक नाईट स्टे करायला आम्ही कोणत्याही प्रकारचं हॉटेल पण बुक केलं नव्हतं, काहीच केलं नव्हतं, काहीच आयडिया नव्हती. आम्ही ठरवलं की चला आता आपण इथून लवकर निघूया, कारण की जर उशीर झाला तर आपल्याला कुठेही हॉटेल मिळणार नाही आणि हॉटेल शोधायला खूप वेळ लागणार होता, कारण की एवढी आयडिया नव्हती. मग आम्ही इथून निघालो, आईस्क्रीम खाल्लं. बघा एवढ्या थंडीमध्ये पण आम्हाला आईस्क्रीम खायचा मोह काही आवरला नाही. आईस्क्रीम म्हणजे कुल्फी होती, पण एवढी टेस्टी होती ना, खूप छान लागली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि पुढचा mahableshwarचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासमोर घेऊन येईन. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाय.